समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सौ संजीवनी सुहास पुदाले यांची पलूस नगर परिषदेवर नगराध्यक्षपदी भरघोस मतांनी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस मनस्वी शुभेच्छा. शुभेच्छुक परशुराम आप्पा शिंदे, माजी नगराध्यक्ष, नगर परिषद पलूस व मित्रमंडळ पलूस, तालुका पलूस, जिल्हा सांगली. गुरुकृपा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेने जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट पतसंस्था म्हणून नावलौकिक मिळवला आहे, असे मत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब लाड यांनी गुरुकृपा पतसंस्थेच्या नूतन वर्ष कॅलेंडर प्रकाशन समारंभ प्रसंगी बोलताना व्यक्त केले. यावेळी पुढे ते बोलताना म्हणाले की पलूस तालुक्याचे नेते महेंद्रआप्पा लाड यांच्या नेतृत्वाखाली पार्वती लाड शिक्षण संस्था, डॉक्टर पतंगराव कदम सोसायटी, गुरुकृपा पतसंस्था, शेती प्रक्रिया संस्था आज जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट पद्धतीने चालवून सहकार क्षेत्रामध्ये आदर्श निर्माण केला आहे. यावेळी बोलताना महेंद्र आप्पा लाड म्हणाले की गुरुकृपा पतसंस्थेच्या माध्यमातून गोरगरीब लोकांची आर्थिक पत व प्रतिष्ठा मिळवून देण्याचे काम संस्थेने केले आहे. आज रोजी संस्थेने अल्पावधीतच शंभर कोटी रुपयांच्या ठेवीचा टप्पा पार केला आहे. संस्थेच्या विविध योजनेच्या माध्यमातून सभासदांना बचतीची सवय लावली आहे. रिकरिंगच्या माध्यमातून छोट्या व्यावसायिकांना तारणवरती मध्यम मुदतीचे कर्ज अल्प व्याजदराने कर्ज पुरवठा करण्यात आला आहे. त्यामुळे कर्जदार वेळेवरती कर्ज हप्ता व व्याज भरत असल्याने वसुलीही चांगली आहे. आज संस्थेचे स्वभांडवल दोन कोटी रुपये असून शंभर कोटी रुपयांचा ठेवीचा टप्पा अवघ्या नऊ वर्षात पूर्ण केला आहे. यावेळी बोलताना युवा नेते रोहनदादा लाड म्हणाले की संस्थेचे संचालक मंडळ व कर्मचारी यांनी योग्य नियोजन करून संस्थेचा ग्रोथ वाढवत नेला आहे. यावेळी सरपंच जयदीप होवाळ, अरुण चव्हाण, विलास एडके, परशुराम लाड, नामदेव सूर्यवंशी, पोपटराव सूर्यवंशी, नारायण दिवटे, सुरेश उर्फ राजू खारगे, उत्तम पवार, अशोक लाड, सतीश पवार, देवानंद खारगे, अतुल कारंडे, बाळासाहेब पाटील, संस्थेचे चेअरमन दिलीप लाड, संस्थेचे संचालक बी आर पवार, वासुदेव अभ्यंकर, विजय महाडिक, मोहन पवार, अमोल सावंत, विकास लाड, सचिन नांगरे, भगवान गावडे, शिवाजी वरुडे, जयवंत तारळेकर, संजय कस्तुरे, गायत्री दुधाने, शर्मिला लाड आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक संस्थेचे व्यवस्थापक वैभव सावंत यांनी केले, तर आभार अमोल सावंत यांनी मानले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.